आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
उदापूर ओतूर येथील शेतकरी परवेज मोमीन या शेतकऱ्याला न्यायालयातर्फे अखेर दिलासा. उदापूर येथील शेतकरी परवेज मोमीन यांनी खरेदी केलेल्या 2.5 एकर शेती क्षेत्रावर परवेज मोमीन यांचा ताबा असल्याचं दिनांक 4 जानेवारी रोजी येथील अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश माननीय सय्यद साहेब यांच्या न्यायालयाने निकाल दिलाय. महसूल क्षेत्रामध्ये नोंद असलेले पीक पाहणी कागदपत्रे व त्यांनी खरेदी केलेल्या खरेदी खत तसेच सदर क्षेत्रावर विरोधी पक्षाचे इतर लोकांचा ताबा कोर्टात सिद्ध न करू शकल्यामुळे खेड न्यायालयाने दिलेल्या निकालामुळे परवेज मोमीन व त्यांचे कुटुंबीय खूप आनंदी झाले व त्यांनी आनंद अश्रूंचा बांध मोकळा करून दिलाय. आज जानेवारी रोजी परवेज मोमीन यांनी त्यांचे खरेदी केलेले क्षेत्रांमध्ये ट्रॅक्टर घालून रोटावेटरद्वारे आपल्या शेतीची मशागत सुरू केली आहे व लवकरच ते कांदा पीक या ठिकाणी लागवड करणार आहेत. मागील महिन्यात त्यांच्या पत्नीला काही लोकांनी मारहाण केलेली, तसा गुन्हा सुद्धा माननीय पोलीस अधीक्षक पंकज जी देशमुख यांच्या आदेशाने ओतूर पोलीस स्टेशनला दाखल झालेला आहे. एका गरीब कुटुंबाला पुणे पोलीस अधीक्षक व माननीय खेड न्यायालयाने न्याय दिल्यामुळे अनेक गावे प्रलंबित असलेल्या तसेच काही शेतीचे प्रकरणे प्रवीण जास्त या शेतकऱ्यांना सुद्धा आता न्याय मिळेल अशा स्वरूपाच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. मुख्य संपादक अयुब शेख, तेज तुफान न्यूज, ओतूर, जुन्नर, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.